Hello friends, welcome back to play with Ovi. आज आम्ही जाणार आहे रेणुका मातेच्या माहूरगडाला.
चालली माहुरगडला, माहुरगड रेणुका मातेला.
माहूरगडाला. हा.
आणि हा आहे नगर हायवे, जो की पुण्याहून नगरला जातो.
तेरे संग यारा खुश रंग बहारा.
हे बघा, हा आमचा अद्वैत छोटस बाळ.
ए बाबुरी, आ कसं खुश झालं माझा बाबू.
हे बघा, आता आम्ही नगरमध्ये थांबलो आहोत आणि आता इथे जेवणार आणि मग आम्ही माहूरगडकडे निघणार.
दीदी जा जा, पटकन जा, पटकन जा.
हा आहे समृद्धी महामार्ग, जो की चार तास चाललाय. खूप लांब, खूप मोठा आहे, खूप आणि सुंदर आहे तसा. खूप मोठा अंतर ह्याच्यामुळे आपण लवकरात लवकर कापतो. अं, तर आता आपण सध्या तर समृद्धी महामार्गावर आहोत.
In six hundred meters, keep right at the Y junction to continue toward National Highway one sixty-one.
आता आम्ही रेणुका मातेच्या दर्शनाला चाललोय.
रेणुका मातेचं चल चल. रेणुका माता संस्थान ही आहे रेणुका माता, mahurgadchirenukamata. हा आहे मंदिर परिसर. इथे खूप सारे, इथून असेच खूप सारे छान यांनी सावलीपासून वाचण्यासाठी मस्त हे बांधले.
हे छान असे इथं दुकान आहेत, देवी मातेचं सामान आहे, जसं वट ओटी आहे साड्यांच्या, नवारी साड्यांच्या फोटो. खूप छान असं परिसर आहे आणि खूप छान वाटतंय. दिसतंय का? हे बघा, आता आपण गाभाऱ्यात आहोत आणि आपल्याला रेणुका मातेची आरती भेटली आहे माहुरगडची. हे कसे माकडं झोपले, काही काही तर बसल्या बसल्या झोपलेत, बघू शकता तुम्ही कसे झोपलेत बघा. या माहुरगडावरती खूप माकडं आहे आणि वानर सुद्धा आहेत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता हे झोपलेत, ते बसल्या बसल्या दुपारच्या वेळेला झोपलेले आहेत. हा खाली बसलेला तर तुम्ही बघू शकता, हा तर बघा, हा खाली बसलेला तर बघा कसा झोपलाय. ही त्यांची दुपारची झोपायची वेळ आहे. हे भगवान परशुरामांचं मंदिर आहे नांदेड येथील, नांदेडमध्ये येतं. हे भगवान परशुरामाचं मंदिर आहे. आतमध्ये अलाउड नाहीये, त्यामुळे आतमध्ये कॅमेरा नेऊ शकत नाही. हा मंदिर परिसर आहे.
वरती आई रेणुका मातेचं मंदिर आहे. तिकडून दर्शन करून आल्यावर भगवान परशुरामांचं दर्शन घ्यायचं असतं. हाय फ्रेंड्स, हे बघा आता आपण नांदेडला आलो आहोत आणि हा आहे नांदेडचा प्रसिद्ध असा गुरुद्वारा. तुम्ही याची बनावट सजावट बघू शकता. खूप सुंदर आहे हा आतमधून.
बाबू जा.
इतका छान वाटतो की मार्बलचा पूर्ण बनलेला आहे. खूप सुंदर आहे. याची गाडी छान आहे का? हा आहे गुरुद्वाराच्या बाहेरचा परिसर आणि इथे लहान मुलांसाठी छान छान खेळणी आणि असे मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या कार्स आहेत ज्याच्यात लहान मुलं खेळू शकतात. थांब एक मिनिट हा. अरे डुकलू. हा आहे नांदेडचा गुरुद्वारा. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि स्वच्छ आहे. पूर्ण व्हाईट मार्बलनी बनलेला आहे आणि याच्या भिंतींवर एकदम सुंदर असं कोरीव नक्षीकाम केलेलं आहे. इतका सुंदर परिसर आणि शांत स्वच्छ इकडे सुंदर परिसर आहे हा. नांदेडचा गुरुद्वारा खूप सुंदर आहे.
दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव शरणी परे, तिनके दुष्ट दुखित होए मरे। पुरख जवन पग परे तिहारे, जो कल को इक बार ध्याए।
तुम्हाला कसा वाटला हा आमचा रेणुका मातेचा आणि नांदेडच्या गुरुद्वाराचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओचा पुढचा पार्ट बघायला विसरू नका.